महत्त्वाचा आपला प्रश्नच असतो सगळ्यांनाच की आपुलकेचा, की सगळे बरे आहेत ना? तर आशा करतो की सगळे बरे असतील. आणि Suvarna Nivas Vlog या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्या सहपरिवाराचं स्वागत आहे. आता आपले 5000 फॉलोअर्स थोड्या दिवसापूर्वी झालेत आणि आत्ता आपले 6000कडे आपली वाटचाल चालू आहे. तर सध्या आपण 6000ला कमीत कमी मला वाटतं आहे 4-5 फॉलोअर्स कमी आहेत. आपण 6000 यूट्यूब फॅमिली कमावण्याच्या दिशेने चालू आहे आपली वाटचाल. तर आपल्या 6000 यूट्यूब फॅमिलीचं आपल्या ह्याच्यामध्ये यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आपल्या घरी आता पाहुणे रावळे आलेत, म्हणजे आपला मुंबईवरून भाचा, भाची आणि भाच्याची मुलगी आलेली आहे. तर इथं बसली आपली सौम्या, TV बघत बसली सौम्या. हां, इथं आपला TV चालू आहे. TVत काहीच दिसत नाही, आपला मोबाईलची क्लॅरिटी खराब आहे. हा, दिसलं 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 बघा. तर आपण मला वाटतंय जानेवारी महिन्यात आपण TV घेतला आहे. हा 43 इंची TV आहे आपला. आपलं यूट्यूबचं ज्यावेळेस पहिलं पेमेंट झालं त्या टायमिंगला आपण TV घेतला आहे. 43 इंची TV आहे बघा आपलं. हे सौम्या बसली बघत. आणि इथं आमच्या सौभाग्यवती कांक्षिणी सुवर्णा निवास चव्हाण बसलेले आहेत बघा. आणि त्यांचा असा कान दुखतोय. हा, इकडचं दुखतोय, कारण आम्ही गेलतो गेल्या बुधवारी पुण्याला. पुण्याला गेल्या आमचं फिरणं लई झालं भरपूर. असं पहिल्यांदा इथून गेलो असं डायरेक्ट सोमाटण्या फाट्याला गेलो आहे का. सोमाटण्या फाट्यावरून परत आम्ही आलो काळेवाडीत जगतापनगर इथं.
यांच्या बहिणीच्या घरी आणि माझ्या आईच्या घरी, इथं दोन जागी गेलो आम्ही. पण कसं आहे, कुठे बाहेर फिरायला गेलो का बिसलेरीचं पाणी आणि घरी आलं का परत असं घरचं पाणी, त्यामुळे सर्दी झाली.
RG brother हाय. पुण्याला कुठे?
बाकी कुठे गेलो नव्हतो
तर पुण्यात आम्ही सोमाटण्याला गेलतो. सोमाटणे फाटा, मावळ बिर्ला गणपतीजवळ.
शिरगाव जवळ आहे तिथं.
हा, शिरगाव तिथून जवळ आहे आपलं प्रति शिर्डी.
आणि गणपती लय जवळ आहे गणपती.
हा, गणपती तर एकदम असं म्हणजे गणपतीच्या पायथ्याशीच गेलतो. आणि कोण? महाराष्ट्र पोलीस. जय हिंद सर, महाराष्ट्र पोलीस. आणि त्याच्यानंतर आम्ही कुठे गेलो? काळेवाडीत गेलो, आपल्या थेरगावला, पिंपरी चिंचवडवरून काळेवाडी फाटा तिथं गेलतो. आणि इथं बसली कोण? भाचेची मुलगी आहे बघा छोटीशी.
हाय कर ना.
ए, हाय कर बाळा.
हाय.
हाय कर, हाय कर.
हाय कर सगळ्यांना. हाय म्हण ना.
ती भाच्याची मुलगी आहे. आणि आपला लाईव्ह चालू केलं की श्राव्या सौम्या TV बघत बसली होती बघा. इथं TV चालू आहे बघा इथं. आणि सौम्याने लगेच लाईव्ह चालू केलं की तिकडे अभ्यास करायला बसली बघा. म्हणजे किती नाटकं करते सौम्या, किती नाटकं करते का लगेच.
टाकू का आपण?
आपली यूट्यूब फॅमिली बघायला लागली की लगे अभ्यासाला बसले आहे का नाही?
सगळ्याला वाटलं पाहिजे ना की सौम्याला हुशार आहे, सौम्या अभ्यास करते.
हां, आरजी ब्रदर बर. कुठून आहे महाराष्ट्र पोलीस? तर आम्ही करमाळा तालुक्यातून आहे, पारेवाडी रेल्वे स्टेशन. बबन दरेकर कुठून आहे? हा, पारेवाडी रेल्वे स्टेशन, आम्ही करमाळा तालुका. मी पण पुण्याला राहतो. कुठे राहतात दादा तुम्ही पुण्यामध्ये? तर आता मुंबईची आपली भाचा आणि भाच्याची मंडळी आलेली, तर तिथं
आई. हाय.
तर हां, तर ते मुंबईवरून आले म्हणून आपली बिर्याणी करायची तयारी चालू आहे बघा.
ये इकडे, इथं ये बाहेर, चल ये इथं. ये इथं.
तर बिर्याणीसाठी साहित्य घेतलं यांनी बघा. काय काय घेतलंय की?
ते मला काय माहित नाही, मी नाही बिर्याणी बनवणार, माझी लेक बनवणार आहे.
मग कोण बनवणार आहे? अरे वा वा, म्हणजे मुंबईवरून आलेली आपली भाचेची मंडळी बनवणार आहे बघा बिर्याणी, त्याच्यामुळे तिने साहित्य घेतलंय. काय काय घेतलंय साहित्य तू?
म्हणजे ती माझी केक टाकते.
कोथिंबीर, पुदिना, लसूण, अद्रक आणि टोमॅटो, कांदा.
हां हां, अजून असं आहे का?
आता ती ग्रेव्ही करायची.
बरं, चिकन पिकन घेतलंय का त्याला?
मग बिना चिकनची बिर्याणी असते का कुठं?
<laughs> तर मित्रांनो बघा, चिकन पण आहे.
काहीतरी.
मग तू सांगितलं नाही ना चिकन घेतलंय म्हणून.
हा मग बाळा हाय कर, हाय कर मम्मा इकडे.
हा, तांदूळ घेतलेलं सांगितलं नाहीत आणखीन.
इथं इथून हाय कर.
तर मित्रांनो या बिर्याणी खायला. आता बिर्याणी आपली
हो, हे हाय कर की
ती
चालू आहे.
मम्मा.
दम बिर्याणी बनवणार आहे, मग दम बिर्याणीला भरपूर सामान लागते, ते सांगून सांगून काय सांगणार, म्हणजे
हाय.
हा, असं आहे का?
बाबांच्या
दम बिर्याणी आहे का?
ध्यान राहायला पाहिजे.
बरं, आता दम बिर्याणी तयार होत तर आम्हाला दम निघेल का?
तिथे जाऊन म्हण.
ती आमच्या भाच्याला दम देऊ देऊ आता बेजार झाली, म्हणून आज भाताला दम द्यायला लागली.
हा, आरजी ब्रदर दत्तवाडी.
हा करा.
बर, दत्तवाडी, हो ठीक आहे, माहिती आहे दत्तवाडी. बबन दरेकर दत्तवाडी, बर. डीपी रोज लाईव्ह येत जावा.
दत्तवाडी.
हो दादा, पण थोडीशी सवड होत नाही आम्हाला, येत जाईल लाईव्हला. पण कसं असतं, पण खेडेगावात राहतो, जरा आपल्याला कामधंदा पण बघावा लागतो. नुसतं व्हिडिओ बनवून पण आपलं पोट भरत नाही. आता एवढा मोठा परिवार सांभाळायचा म्हणजे आमच्या घरात आई आहे, दोन छोट्या मुली आहेत, बायको आहे, मी आहे. मग आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याला कामधंदा करून व्हिडिओ बनवावं पण लागतात आणि घरात पण खायचं सगळं बघावं लागतं.
सर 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 जरा का बघायचं हाय इथे.
त्याच्यामुळं रोज लाईव्हला येणं जमत नाही, तरी पण प्रयत्न करू आपण लाईव्हला येण्याचा.
तुम्ही म्हणताय म्हणून प्रयत्न करत जाईल,
हा, तुम्ही म्हणताय म्हणून येत जाईल आम्ही लाईव्हला.
रोज नाही तरी दिसाड तरी येत जाईल.
कोटलं गाव आहे तर आमचं पारेवाडी रेल्वे स्टेशन, करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा. आपलं रेल्वे स्टेशन गाव आहे बघा.
पारेवाडी गाव माहिती असेल की सगळ्याला, करमाळा तालुक्यात आहे.
हां, दौंडच्या पुढं भिगवण. ही भिगवणची स्पेशल मच्छी सगळ्याला माहिती असेल बघा, भिगवण स्पेशल मच्छी. तर मित्रांनो, आपल्या लाईव्हवरती आतापर्यंत 48 जण आलेले आहेत. तर सर्व 48 जणांना गुड इव्हनिंग आणि म्हणजे शुभ संध्याकाळ. आणि सर्वांचं Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपली लवकरच 6000 यूट्यूब फॅमिली होत आहे. हो, केतूर 2 बरोबर दादा, आरजी ब्रदर्स, केतूर 2लाच राहतो आम्ही, पारेवाडी रेल्वे स्टेशन. काय कायला केतूर 2 समजत नाही ना, मग त्याच्यामुळे आम्हाला पारेवाडी रेल्वे स्टेशन म्हणजे रेल्वे स्टेशन असल्यामुळे सर्वांना सांगता येतं.
तर आता 53 आपले प्रेक्षक झालेले आहेत आपले यूट्यूब फॅमिलीचे. सर्वांचं आभार, धन्यवाद. आपली लवकरच 6000 यूट्यूब फॅमिली तयार होते. इंस्टाला पण आपले 31,000कडे आपली वाटचाल चालू आहे, म्हणजे 31K आपले फॉलोअर्स आहेत. आणि ह्याला फेसबुकला पण आपले 16,000 फॉलोअर्स तयार झालेले आहेत. म्हणजे आपली सगळी फॅमिली अशी भरपूर आता आपली तयार व्हायला लागली आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने.
6,000 फॉलोअर्स कमवणं पण काय सोपं नाही.
हो, यूट्यूबला आपले 6000 फॉलोअर्स आहेत.
पापा बाहेर गेले.
ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्याला फॉलो करा, सपोर्ट करा. तर आपलं सांगायचं राहिलं, आपण पुण्याला गेलतो लग्नाला आणि लग्नाला गेल्याच्यानंतर आपण गेलो पहिल्यांदा सोमाटण्या फाटा, परत काळेवाडीला आलो, काळेवाडीतनं परत केडगावला आलो, आपलं केडगाव हां दौंडपाशी.
त्यांच्या बाचीचं गाव.
आणि मग केडगावपासून परत आपण घरी आलो. तर याच्यामध्ये आपलं RP Dattawadi कुठली, RG Dattawadi कुठली.
गया.
तर आपल्याला काय झालं, इथं भरपूर आपण भरपूर ठिकाणी गेल्यामुळे आपल्या पाण्यात बदल झाला. आपल्या खेडेगावातले पाणी वेगळं आणि
बाळ मोबाईल बघायला लागले.
तर ते बाळ रडायला लागलं होतं म्हणून तिला मोबाईल दिलाय. आणि आपल्या खेडेगावात आता जरा पाण्यात फरक असतो आणि मग सिटीतल्या पाण्यात जरा आपल्याला बदल झाला की आपल्याला झाली भरपूर सर्दी, मला झाली, हिला पण झाली, दोन्ही मुलींना पण सर्दी झाली. आजच हिला दवाखान्यात नेलं तर त्या सर्दीमुळे हिच्या गोगल गाय असतात का कानामध्ये, ते फुगले आणि ते दुखायला लागल्या. मग दवाखान्यात नेलं, इंजेक्शन दिले आणि इंजेक्शन देऊन परत गोळ्या औषधं घेतलेत. आता जरा बरं वाटतंय. पण कानाचं दुखणं म्हणजे काय, रातभर तिला झोपच लागणार, लय ठणक लागून राहिला होता. मग सकाळ सकाळी झोपेतून उठल्या उठल्या दवाखान्यात गेलो आम्ही.
लय लवकर दवाखान्यात गेलं तर कारण मला दमच नाही का घरी.
हां, तर ते पाण्यामध्ये बदल झाल्यामुळे भरपूर सर्दी झाली. आणि वातावरण असं झालं आहे आता सध्या की सकाळी थंड वातावरण, दुपारी गरमी, परत संध्याकाळी थोडंसं थंड वातावरण. ह्याच्यामुळं भरपूर असं म्हणजे वातावरण चेंज सारखं होत राहिल्यामुळे जरा आपल्याला पण कुठल्या वातावरणात राहायचं ते काही कळणार नाही आपल्या शरीराला. त्याच्यामुळे जास्त सर्दी हो, कुठं काय हो, मला पण असली जबरदस्त सर्दी झाली.
पुण्यात गरमाई आहे, आपल्या इकडं थंडी.
हां, त्याच्यामुळे माझं पण असं डोकं फिकं भरपूर दुखतंय, सर्दी पण झाली आणि नाकातून पण पाणी गळतंय. आता पण काल गोळी खाल्ली मी याची, डिकोल टोटल म्हणून गोळी घेतली, जरा आता बरं वाटतंय थोडंसं, है ना. तर कुठं आली बिर्याणी तयारी?
मिक्सर लावायचे तुमच्यामुळे राहिले.
तर मिक्सर लावायचा आहे, आपल्यामुळेच राहिले वाटतं, आपण लाईव्हला आलोय आणि मिक्सरचा आवाज जरा आवाज येईल म्हणून ते भाचीची मंडळी म्हणते तुमच्यामुळेच राहिलेत. अरे वा, मस्तपैकी आपल्याला आत्ता आजपर्यंत कधीच एवढे प्रेक्षक आले नव्हते, एवढे 90 प्रेक्षक आलेले आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये.
अरे वा, छान छान.
तर धन्यवाद सर्वांचं. असंच सपोर्ट राहू, हां सपोर्ट राहू द्या.
असा सपोर्ट करा आम्हाला.
KDP house police चौकी शेजारी. Okay okay okay. तर आपले पोलीस चौकी जी आहे ना दत्तवाडीची, तर तिथं आपले एक मित्र आहेत ढगे म्हणून. चौकशी करू शकता तुम्ही, ढगे म्हणून मित्र आहेत बघा आपले त्या ह्याला, त्या पोलीस चौकीला दत्तवाडीच्या.
काय चाललं?
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.
Bye bye.
आता लावू दे मिक्सर यांना, आपल्यामुळे मिक्सर राहिलाय. Bye bye.
शोभा काय अभ्यास करते?
सौम्या, तू काय अभ्यास करते ग?
शाळेविषयी माहिती लिहिते.
इकडे
काय काय लिहिलं दाखव.
दप्तर घेऊन ये ना, ते वही घेऊन ये, वही घेऊन ये फक्त.
मम्मी मला होतं जॉईन तिथं.
तर आपली सौम्या आहे बघा, कितीला आहे तू सांग?
नाही जात.
चौथीला आहे मी.
कितीला आहे?
चौथीला.
तर आपली सौम्या बघा चौथीला आहे. म्हणजे तुम्ही म्हणता ना कितवीला आहे, तू कसं काय विचारतो, तुला माहीत नाही का तुझी मुलगी कितवीला आहे ती? तर चौथीला आहे. ते तिच्या तोंडून तुम्हाला म्हणजे बोलण्यासाठी तिलाही केलं मी, प्रोत्साहित केलं. तर ती आहे चौथीला आणि तिची पण शाळा बुडली 4-5 दिवस आहे ना
हा.
गावाला गेल्यामुळं. तर आज काय म्हणले गुरुजी, काय म्हणले का मग?
नाही, लिहायला सांगितले आज आम्हाला.
ना काहीतरी म्हणले असतील की तू कुठे गेलती शाळेत, आली नाही काय नाही,
तू आहे का तुला ग?
हा.
काय म्हणली मग तू?
मी म्हणलं मावच्या लग्नाला गेलते.
हां बरं बरं.
हा.
मग छडी फेडी दिली का नाही गुरुजींनी?
नाही.
नाही का?
नाही.
<laughs> तर तिचे गुरुजी पण बघतात व्हिडिओ, त्यांना पण माहिती आहे. सौम्य व्हिडिओ आमच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सौम्य असते. हो हो, RG brother Dhage का? हो ढगे साहेब, रोज लाईव्ह येत जावा. हो येत जाईल सर.
ओके ओके, येत जाईल.
आज काय अभ्यास दिला तुला?
शाळेविषयी माहिती दिली, लिहायला दिली.
शाळेविषयी माहिती दिली का?
हा.
बर, शाळेविषयी माहिती लिहिली का?
छान लिहिलं.
काय काय लिहिलंय तो शाळेविषयी माहिती? बघा मित्रांनो वहीमध्ये आता दिसतंय का नाही काय माहिती, आपली कॅमेऱ्याची आणि मोबाईलची क्लॅरिटी जरा खराब आहे. काय काय लिहिलंय वाचून दाखव बरं तू.
आमच्या शाळेत 6 शिक्षक आहेत. आमच्या शाळेत रंगीबिरंगी फुले आहेत. आमच्या शाळेचे मैदान खूप मोठे आहे. आमच्या शाळेत छान वर्ग रंगवलेले आहेत. आमच्या शाळेत पुढं लिहायचंय त्याच्या.
पुढे लिहायचंय का?
हा.
बरं बरं, काय लिहायचंय तुला ही शाळेविषयी काय लिहायचंय?
माहिती.
पप्पा आले तर पप्पा.
शाळेविषयी माहिती आहे. मग शाळेचं नाव पहिल्यांदा लिहायचं बाळा, माझी शाळा हे आहे, माझ्या शाळेचं नाव हे आहे, असं लिहायचं असतं ना पहिल्यांदा.
अहो ती का बडबड करते, त्यांना त्रास होतो.
हा.
तशी सुरुवात करायची माझी शाळा.
ह्याच्यात त्यांना त्रास होतो, कळतंय का?
हा
मी लिहिते आता ते निम्मं राहिलेलं.
5 मिनिटांनी जा जायचं
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
10 ओळी लिहायला सांगितलं.
तुला कलर देतो.
10 ओळी लिहायला सांगितलं पहिल्यांदा ते लिही बाळा. हा
हा हा.
चला,
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.